ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांनी शेपू आणि कोथिंबीरवर फिरवला रोटावेटर, कवडीमोल दरामुळे शेतकरी हतबल. उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले येथील ज्ञानेश्वर आपाराव करंडे या तरुण शेतकऱ्याने भाजीपाल्याला भाव नसल्यामुळे एक एकरात लागवड केलेला शेपू आणि कोथिंबीर मध्ये रोटावेर फिरून रोटावेटर फिरून भाजी नष्ट केली आहे. शेपू आणि कोथिंबीर या भाज्यांना सध्या सोलापूर बाजारात कवडीमोल दर मिळत आहे. भाजीची काढणी आणि वाहतूक दरही परवडत नसल्याने शेतकरी हतबल झाला आहे. त्यामुळे भाजीपाला उत्पादकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे.
शेतकरी ज्ञानेश्वर करंडे यांनी दोन हजार पेंढ्या बाजार समितीत विक्रीसाठी नेल्या होत्या. वाहतूक खर्च अठराशे तसेच काढणीसाठी प्रति पेंडी एक रुपया मजुरी खर्च, लागवडीसाठी चार हजार रुपयांचे शेपू बियाणे, मशागतीचा खर्च, फवारणी असा एकूण एकरी सात हजार रुपये खर्च झाला आहे. काढणीसाठी आलेला शेपू विक्रीसाठी घेऊन गेला असता वाहतूक आणि मजुरी खर्च निघाला नाही. उलट पदरमोड करून वाहन भाडे भरावे लागले. त्यामुळे हतबल झालेल्या ज्ञानेश्वर करंडे या शेतकऱ्याने लागलीच रोटावेटर फिरवून सर्व भाजी नष्ट केली.